नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार तेरा मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती. पहिली बाजार समिती आहे पैठण. तुरीला आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे पन्नास, तर जास्तीचा दरसुद्धा सहा हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती अंजनगाव सुर्जी. आवक आलेली आहे तीनशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वरुड. आवक आलेली आहे तुरीला दोनशे एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे चौसष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती औसा. आवक आलेली आहे एकशे एक्क्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे एक्कावन्न रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे एक रुपये. पुढील बाजार समिती शेवगाव. आवक आलेली आहे पस्तीस क्विंटलची. आवक कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा सात हजार रुपये. पुढील बाजार समिती औसा. आवक आलेली आहे सदतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे अकरा रुपये. सर्वसाधारण दर सहा सहा हजार सात सहाशे एकाहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती बार्शी. तुरीला आवक आलेली आहे दोनशे एक क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सहाशे रुपये. सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबेरी. आवक आलेली आहे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली आहे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार सातशे रुपये.